हाय एव्हरीवन, तर आज आपण दिवाळीनिमित्त मुरमुऱ्याचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर इकडं मी भडंग लाह्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही साध्या किंवा भडंगही वापरू शकता, पण भडंगचा छान होतो. तर त्यासाठी आपण इकडं पाच ते सहा वाट्या बेसन पीठ घेतलेला आहे आणि पाच ते सहा बेसन पीठ यासाठी घेतलेलं आहे की आपण आता अगोदर शेव बनवून घेणार आहे. तर शेवसाठी इकडं पाच ते सहा वाट्या मी बेसन पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इकडं त्याच्यामध्ये टाकण्यासाठी लसूण, ओवा, जिरं आणि हिंग, मिरची हे सगळं बारीक करून घेणार आहोत. तर इकडं एक ते दीड चमचा ओवा आणि एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक वाटी इकडं मी रफलीच साफ करून घेतलेला लसूण आहे. तर इकडं व्यवस्थित असा बारीक व्यवस्थित आपल्याला साफ करून नाही घेतला लसूण तरी चालेल तुम्ही, कारण ते नंतर आपल्याला बारीक करून गाळूनच घ्यायचं आहे. तर इकडं मी सगळं व्यवस्थित असं फाईन असं वाटून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला चाळण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे. तर पाणी टाकून ते आपण वाटण करून घेतलेलं आहे. तर आपल्याला ते दोनदा पाणी टाकून व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. तर इकडं मी दोन वेळा हे गाळून घेतलेलं आहे, म्हणजे त्याच्यामधला सगळा अर्क निघून आपला शेवमध्ये छान टेस्ट येते. तर इकडं आपलं सगळं व्यवस्थित असं गाळून झालेलं आहे. तर आता जे पाणी आपण घेत घेतलेलं आहे, जे आपलं निघालेलं आहे लसूण आणि जिरा जिरं आणि ओव्याचं, तर ते त्याच्यामध्येच बेसन पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा मी इकडं हिंग आणि चवीनुसार आपल्याला तिकडे लाल तिखट टाकायचं आहे आणि त्यानंतर चवीनुसार इकडं मी मीठही ॲड केलेलं आहे. तर बेसन पीठ तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. तर इकडं एक एक ते दीड चमचा मी हळद टाकलेली आहे. एक चमचा मी इकडं खायचा सोडा टाकलेला आहे. खायचा सोडा स्किप केला तरी चालेल. आणि दोन ते तीन चमचे कडकडीत तेलाचं मोहन टाकलेलं आहे. तर मोहन थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच ॲड करायचं आहे, म्हणजे शेव आपली छान कुरकुरीत होते. तर मी थोडंसं गरम असतानाच टाकलेलं आहे. तर व्यवस्थित असं त्या पाण्यामध्ये अगोदर आपल्याला सगळं पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि पाणी लागलंच तर त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर इकडेला आप आपल्याला पातळसरच असं डो बनवून घ्यायचा आहे, कारण पातळ जास्त घट्ट केलं तर व्यव पटापटा शेव खाली येत नाही. तर तुम्ही पातळ शेव पातळ पीठ बनवलं तर शेव पटपट होते. जास्तही पातळ बनवायचं नाही, नाहीतर ती शेव तेलकट होते आणि जास्तही दाट मळायचं नाही, तर मीडियम असं मळून घ्यायचं आहे. तर आता इकडं सोडा सोऱ्याला थोडंसं तेल लावून तेलाचा हात लावून घेऊन आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. सोऱ्यामध्ये बसेल इतकं पीठ आपल्याला थोडं थोडं करून व्यवस्थित असं टाकून घ्यायचं आहे. तर सोऱ्यामध्ये दोन तीन गोळे व्यवस्थित बसतात, तर व्यवस्थित असं त्याला प्रेस करून लावून घ्यायचं आहे. आणि चला आता मी इकडं गरम कढई गॅसवर अगोदरच तेल टाकून गरम होण्यासाठी ठेवून दिली होती. तर इकडं मीडियम तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला शेव सोडून घ्यायची आहे. जास्त गरमही तेल करायचं नाही किंवा जास्त कमी तेल गरम नको आहे, मीडियम असं तेल गरम करून घ्यायचं आहे. जास्त गरम जर तुम्ही तेल केलं तर शेव पटकन लाल होते आणि ती करपते, तर ती मग ती कुरकुरीत लागत नाही. तर अशा प्रकारे टिप्स वापरून व्यवस्थित अशी आपली कुरकुरीत अशी शेव झालेली आहे. तर शेव साईडला ठेवून आता आपण इकडं एक किलो इतका मी भडंग लाह्या लाह्या घेतलेल्या आहेत. तर त्या व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायच्या आहेत. काय होतं त्याच्यामध्ये खाली थोडासा चुरा असतो, तर तो चुरा आपण जर हे व्यवस्थित असं चाळून घेतलं नाही तर तो चुरा खाली लागू शकतो, त्याच्यामुळं तो व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तर इकडं एक किलो इतका मी चि चिवडा बनवणार आहे. तर एक किलो लाह्या मी व्यवस्थित अशा चाळून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण ज्या त्याच्यामध्ये तळण्यास तळ तळीव जे टाकणार आहे ते मका पोहे हे आपल्याला व्यवस्थित असं छोट्या चाळण्या छोट्या झाऱ्याच्या साहाय्याने तळून घ्यायचं आहे. तर इकडं व्यवस्थित असं तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि मगच मक्याचा पोह्या आपल्याला चिवडून आपल्याला सॉरी तळून घ्यायचा आहे. तर मक्याचा पोह्या मी इकडं अर्धा किलो इतका तळून घेतलेला आहे याच प्रकारे. आणि त्यानंतर आपल्याला इकडं मी अर्धा पे अर्धा किलोपेक्षा जास्त शेंगदाणे अशाच प्रकारे मी थोडे थोडे करून व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत. तर थोडासा लाल रंग येईपर्यंत आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आणि अशाच प्रकारे मी पावशेर इतकं बारीक कापलेलं खोबरे बारीक करून घेतलेलं तळून घेतलेलं आहे. तर त्यानंतर हे सगळं तळून झाल्यानंतर एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपण इकडं मोठं पातेलं घेणार आहोत, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये एक मोठं दोन तीन चमचे मोठे भरून जिरी मोहरी टाकायचे आहे. त्यानंतर इकडे दहा ते पंधरा मी इकडं हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. हिरव्या मिरच्या व्यवस्थित लाल झाल्या की त्यानंतर आपल्याला दोन वाटी इतकं मी कढीपत्ता ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर कढीपत्ताही छान असा कुरकुरीत होऊ द्यायचा आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा मी हळद टाकलेली आहे आणि इकडं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर मीठ आपल्याला बारीकच करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. ताटाचं बारीक मीठ असेल तरीही बारीक करून घ्यायचं आहे, कारण जर तुम्ही तसंच मीठ टाकलं तर ते तळाला जातं, चिवड्याला राहत नाही, मग चिवडा आळणी लागतो. तर आपल्याला बारीक मिक्सरमध्ये वाटूनच मीठ ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर आपल्या ज्या चाळून ठेवलेल्या भडंगच्या लाह्या होत्या त्या आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यातला मी दोन ते तीन ताट चिवडा काढून घेतलेला आहे, कारण फॅमिलीमध्ये एका मेंबरला सगळं जास्त काही टाकलेलं आवडत नाही, त्यामुळे मी थोडासा काढून ठेवलेला आहे. तर इकडं आपण जे तळलेलं मका पोहे, शेंगदाणे, खोबरं हे सगळं त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला पाच ते दहा मिनटं आपल्या लाह्या व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला लो एकदम लो फ्लेमवरती चिवडा परतवून घ्यायचा आहे. तर इकडं आपला सगळा चिवडा परतवून झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला भाजकी शेव ॲड करायची आहे. तर इकडे मी गॅस बंद केलेला आहे, कारण आपला चिवडा व्यवस्थित असा कुरकुरीत झालेला आहे. तर भाजकी शेव सॉरी भाज भाजकी डाळ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर इकडं मी रामबंधूचा चिवडा मसाला दोन चमचे भरून मोठे दोन चमचे भरून टाकलेला आहे. इकडं तुम्ही रामबंधू चिवडा मसाला स्किपही करू शकता, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. नुसती हिरव्या मिरचीचाही चिवडा छान लागतो. तर इकडं व्यवस्थित चिवडा मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. चिवडा चिवडा मसाल्यामुळे चिवड्याला छान टेस्ट येते. तर व्यवस्थित असं आपल्याला एक पाच मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा चिवडा थंड झाल्यानंतर आपण जी शेव बनवून घेतलेली होती सुरुवातीला ती आपण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त याच्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर इकडे मी पाच ते सहा वेडे त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर हे तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कमी आवडत असेल तर कमी टाका, जास्त आवडत असेल तर तुम्ही सगळी टाकली तरी चालेल. तर व्यवस्थित असं आपल्याला हाताच्या साहाय्यानेच मिक्स करून घ्यायचा आहे, कारण आता चिवडा थोडासा थंड झालेला होता आणि व्यवस्थित असा मिक्स करून घे शेवटी मिक्स केलं तर सगळं व्यवस्थित मिक्स होतं. तर इकडं आपला चिव एक किलो इतका चिवडा एक किलोचा चिवडा रेडी झालेला आहे. तर तुम्हाला आजच्या चिवड्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.